श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ सायंकाळ. तर आज आहे 1 एप्रिल आणि मला समर समृद्धीला एप्रिल फुल बनवायचं आहे. तर मी काय करते बघा तुम्ही पण. दोघांना पण एप्रिल फुल बनवते. मी आता एकदम इथं ना आवाज करणार आहे.
Oh my God.
समर समृद्धी मला काय दोघं पण पळत येणार.
Oh my God.
मग मी म्हणणार एप्रिल फुल. ओके, पहिले तर मी इथं मोबाईल सेट करते, मग तुम्ही पहा. ओके. समृद्धी, समर, एप्रिल फूल बनाया.
हे आज 1 एप्रिल आहे ना?
एप्रिल फूल बनाया. काय वाटलं तुला?
अरे आज 1 एप्रिल आहे ना? कालच
समर, समोर काय झालं पिल्लू?
कालच मी ना तारक मेहतावरला एप्रिल फुलचा व्हिडिओ पाहिला आणि मी लक्षात पण गेलता उद्या एप्रिल वाले, तर एप्रिल फुल बनवायचं आले आज खरं मध्ये एप्रिल फुल.
समर, समर.
मम्मी मी घाबरले ना, असं कवाच नको करत जाऊ.
समर खूप घाबरलेला आहे आणि मी असं छोटासा एप्रिल फुल बनवलाय, कारण की मला माहिती आहे मी जास्त काही करायला गेलो ना ते दोघं खूप घाबरतील, कारण की यांना माहिती आहे माझे हेल्थ इश्यूज किती असतात, त्यामुळे हे दरवेळेस खूप घाबरतात.
किती पळत आलो आम्ही.
म्हणून मी असं छोटंसं एप्रिल फुल बनवलेलं आहे आणि रात्री मी समृद्धीच्या पप्पांवरती पण एप्रिल फुल बनवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पहा समृद्धीच्या पप्पांना मी कसं एप्रिल फुल बनवणार आहे ते.
मी घाबरले ना, बापरे, मी घाबरलो. मला वाटलं कुठं पडली बिडली.
मला ना एकदम इझी का सुचलं हे, कारण की समर समृद्धीला माहिती आहे माझे हेल्थ इश्यूज, माझी तब्येत एवढी खराब असते, मी कधी पण चक्कर येऊन पडते. मग मला माहिती आहे असं केलं की हे परत पटकन पळत येणार. दुसरं मला काही सुचलंच नाही, <laughs> त्यामुळे मी फक्त आ दोघं पण पळत आले. <laughs> तर पाहूयात समर समृद्धी पप्पाला एप्रिल फुल बनवू शकतात का मी? आ
नाही, टीम वर्क.
अच्छा ठीक आहे, आम्ही तिघं मिळून पप्पांना एप्रिल फुल बनवणार आहोत. फक्त एवढं आहे की समृद्धीचे पप्पा चिडू नये, कारण की खूप लवकर रागात येतात. आमचं एप्रिल फुल
चिडल्याचं तर सोड, तुम्हाला पप्पा बनणारच नाही एप्रिल फुल, पप्पा बनतच नाही.
तर आम्ही ट्राय करू आणि जे काही आहे ते ओरिजिनल व्हिडिओ बनवू. आमचा प्लॅन फ्लॉप झाला ते पण आम्ही व्हिडिओमध्ये दाखवू आणि सक्सेस झाला ते पण आम्ही व्हिडिओमध्ये दाखवू. पण एवढं आहे, पप्पाला व्हिडिओमध्येच यायला आवडत नाही.
हा, पप्पाला पण आम्ही ना तुम्हाला ना व्हॉइस दाखवतो, व्हॉइस.
पप्पाला जर कळालं इथे व्हिडिओ हां, आम्ही व्हिडिओ चालू ठेवू असाच आणि पप्पाला कळूच द्यायचं नाही की हा व्हिडिओ चालू आहे, ओके?
हा.
कारण की समृद्धीचे पप्पा म्हणतात तुम्हाला काय करायचं ते करा, मला व्हिडिओमध्ये नका घेऊ, त्यांना आवडत नाही.
असं ना आम्ही ना उलट करतो,
तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे.
आम्ही फेस नाही दाखवत.
प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा, लास्टपर्यंत बघा. आणि तुम्ही पण एप्रिल फुल करा तुमच्या घरी सर्वांना. तुम्ही पण एप्रिल फुल केलं का, कसं केलं ते पण मला कमेंट्स करून सांगा.
पण मी एवढं विसरली कशी मम्मी? कालच मी ना तारक मेहताचा फुल एपिसोड पाहिला शोधू शोधून एप्रिल फुलचा, आणि आज विसरली पण मी.
हां, <laughs> शमल दिसत नाही आमच्या मुत्तू, शमल दिसत नाही. हाय कल, हाय हाय समर बाबू, कसं एप्रिल फुल झाला?
हाय.
<laughs> गॉगल.
अरे मी अशी घाबरली ना, मी ना तिथे खिडकीपाशी होती, मी खिडकीपासून डायरेक्ट बेरोड उडी मारून डायरेक्ट इकडं खाली उडी मारून आली.
गहू पहिले पाहून आलो. मी तर त्यात उडी मारून मम्मी तिथे गेलं, मम्मीने पण बनवलं.
<laughs> चला चला, अभ्यास करतायत, एक्झाम चालू आहे, करा अभ्यास. चला व्हिडिओ नंतर कंटिन्यू रात्री समृद्धीच्या पप्पांवरती करूयात, ओके?
आता डायरेक्ट रात्री. बाय. तर आम्ही आता करतोय मम्मीच्या बेस्ट फ्रेंडला, त्यांचं नाव प्रियांका आहे, आम्ही पियू मावशी बोलतो आणि हे बेस्ट फ्रेंड आहे म्हणून इथे मम्मीने जी फ्रेंड लिहिलं आहे. तर आता ह्यांना कॉल करूया आणि बोलूया.
आणि ती आधीच रुसलेली आहे माझ्यावर, मी खूप दिवस झाले तिला फोन केला नाही.
हा, फोनच केला नाही. चला कॉल करू.
आता मामाला बोलली तसंच बोला.
आता हॅलो
हा, बोल ना.
हॅलो पियू मावशी, हॅलो पियू मावशी,
बोल ना.
ते पप्पाचा फोन लागत नाहीये, मम्मी ती चक्कर येऊन पडली.
काय झालंय?
मम्मी चक्कर येऊन पडली.
कुठं, घरी?
हा, फोनच लागत नाही पप्पाचा.
अरे बापरे. हो का? तुमचं घर कुठे आहे ते? फ्लॅट तरी नंबर सांग मला काहीतरी.
April fool, April fool.
ठेवा फोन. जा, बोलायचं नाही मला तुम्हाला कोणालाच. ठेवा phone.
April fool. Mummy sorry बोलतीये पप्पाला. तर पप्पावर एप्रिल फुल झालाय का नाही ते आम्हालाच कळत नाहीये, कारण की ना मी इतके घाबरली आहे ना, म्हणजे मला तर रागवणार नाही, पण मी लगेच बोलले जरा.
हम्म.
पप्पा आल्यावर पहिलं विचारणार कोणी प्लॅन केला हा.
हम्म.
चला आता ना मी ना माझ्या मामावर ट्राय करतेय. थांबा, इथं हे बघा राम ब्रो केलंय इथे, माझ्या मामाचं नाव राम आहे, मग इथे राम ब्रो नावाने कॉल केला.
हम्म.
हॅलो.
हॅलो मामा.
हा.
ते ना पप्पाचा फोन ना बंद झालाय, मम्मी चक्कर येऊन पडली आहे.
कोण?
मम्मी.
मम्मी आणि पप्पाचा लागत नाहीये का फोन?
हा, नाही लागत आहे.
अच्छा, मग आता फोन करा करू मी तुझ्या
मला कर April fool.
अरे थांब समृद्धी.
April fool, April fool.
हा, अच्छा. आलं म्हणलं मला वाटलं आता तुझ्या मम्मीला चक्कर आलती, एखाद्या आली बी असेल. हा ना. तुझ्या मम्मीची गॅरंटी होती मला चक्कर आली असती तरी म्हणलं.
किती एप्रिल फुल केलं?
नाही म्हणलं एखाद्या काय सांगता येईल म्हणलं, तिला आता चक्कर आलती म्हणलं, डबल आली असती.
सॉरी म्हण.
सॉरी हा, सॉरी.
सॉरी तर नाही आली असती म्हणलं मम्मीला चक्कर.
नाही म्हणजे ना एप्रिल फुल करतो, आज 1 एप्रिल आहे ना.
पप्पाला पण केले.
हा.
पप्पाला पण केलंय, पण पप्पाचं कळलंच झालंय का एप्रिल फुल.
अच्छा.
पप्पा पप्पा म्हणले ठेवा मूर्खांनो, पागल. हा,
हा, मी म्हणलं काय सांगितलं त्यांच्या मोबाईल तिला पण हिला तर सारख्या चक्कर यायच्या म्हणलं.
म्हणून तर आम्ही एकाच नावावर एप्रिल फुल बनवायला, सगळ्यांना माहिती आहे हिला चक्कर येते.
हो ना. हा, नाही हो, सध्या तर ते आता आणखीन चक्कर त्याच्यामुळे वाटलं मला. आणि मी म्हणलं
अरे मामा, आम्हाला तर ना आम्ही अभ्यास करत होतो, मम्मी बोलली आ समृद्धी आ, आम्हाला वाटलं कुठनं पडले काय. आम्ही इतकं पळत गेलो तर मम्मी हसायली, इतका डेंजर.
एप्रिल फुल बोलली.
मम्मीने तुम्हाला केलं का एक फोन?
हा, मम्मीने स्टार्टिंग केली आहे.
हा.
हा, आणि आता आम्हाला सगळ्यांना करणं कळून गेली.
<laughs>
हा ना, आम्ही फसायचो सगळ्यांच्या खाली.
हा, फक्त त्यांना सांगायले लवकर सांग बाबा, ह्याला त्याला फोन करण्याच्या आधी पटकन
हा
बरं
म्हण.
हा हा हो ना.
मामा, तू बरं तू रागवतलाय.
हो ना, आता आता कसं.
ते बघा इथे नंबर आहे समर नावाने पप्पाचा. आणि अर्धा दाबू का नको काय करू सर, पप्पा कामात असतील.
गणपते नमो नमः, सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक.
हॅलो हॅलो पप्पा, मम्मी चक्कर येऊन पडली.
हा. हा.
एप्रिल फुल.
पागल आहे का तुम्ही?
April fool.
ठेवा फोन.
तू एप्रिल फुल एवढ्या लवकर असतं का?
अरे यार पप्पा,
थोडं बोलायचं होतं ना.
आ बोलले पप्पा. आ
काय असं पप्पा मम्मी चक्कर येऊन पडली ना एप्रिल फुल लगे एका सेकंदात बोललीस.
पप्पा काय बोलले? काय मी बोलले एप्रिल फुल.
येडीच आहे. बरं जाऊ दे.
अगं मम्मी पुढं पप्पाने किती पप्पाला टेन्शन आलतं.
5 मिनिटात टेन्शन गेलं.
तर आपला प्लॅन सक्सेस झाला आहे.
मला तर वाटायला माझं सक्सेस झालाय.
तर आम्ही हिच्या खांद्यावर बंदूक ठेवून पप्पाला एप्रिल फुल बनवला आहे. तर रात्री शिव्या कोण खाणार आहे?
नाही, मी नाही खाणार. मी पप्पाची लाडकी आहे. पप्पा पहिले विचारला प्लॅन कोणाचा होता. मला नाही समर असतं ती ठीक आहे, त्याला इथं फोनवरच रागवलं असतं. मी आहे ना.
पण तू खूप लवकर म्हणली, अजून थोडा वेळ थांबायचं होतं तुला म्हणलं होतं मी.
रात्री अजून एक प्रँक करू आपण.
हां, चालते. तर आज आम्ही तिघा जणांना एप्रिल फुल बनवला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला पण एप्रिल फुल, तुम्ही पण तुमच्या घरच्यांना एप्रिल फुल बनवले का नक्की कमेंट्स करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye, take care. Shri Swami Samarth. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.